मंगेशकर कुटुंबापासून सुमन कल्याणपूर, सुनील गावस्कर, अमिताभ बच्चन, फार मोठी रांग आहे. असो, आज आपल्या पाहुण्या मंगलाताई खाडिलकर, सुसंवादिनी, निवेदिका, सूत्रसंचालन, निरूपणकार, मुलाखतकार, एकपत्री कार्यक्रम, पत्रकारिता, कथाकथन, समालोचक. मी थकलो. करणाऱ्या बहुआयामी व्यक्तिमत्व आज आपल्या पाहुण्या. पाहुण्या हा शब्द कटकतो. वाचन वाचन अंधेरी वाचन कट्ट्यावर अंधेरीत राहणाऱ्या हो आणि अंधेरीत जन्मलेल्या मंगलाताई, त्याच्यानंतर त्यांचं कुटुंब वसई स्थायिक झालं. शालेय शिक्षण वसईतच, रुईया कॉलेजमध्ये पुढील शिक्षण. शाळेत असतानाच आकाशवाणी केंद्रावर गंमत जम्मत इतर बाल कार्यक्रमात सहभागी झाले. कॉलेजमध्ये त्यांच्या गुणांना अधिक वाव मिळाला. गायन, नृत्य, एकांकिका, वक्तृत्व स्पर्धा, दूरदर्शन पदार्पण आणि सोबत अभ्यास देखील अगदी उत्तम केला. असे हे अष्टपैलू व्यक्तिमत्व. अरे हो, पण मी मी तर त्यांना ऐकायला आलो हे विसरलो. तर आता माईक आणि संपूर्ण संपूर्ण वेळ मंगलाताई तुमच्यासाठी. या. अंधेरी वाचन कट्ट्यावर आजपर्यंत अनेक मान्यवर येऊन गेले. अस्मिता पांडे, अविनाश कोल्हे, सदानंद वीर, योजना शिवानंद, संदीप चोळकर, लता फुले, चित्रा वाघ इत्यादी. आता एप्रिल महिन्याचा कार्यक्रम पहिला या वर्षाचा आमचा तेरा एप्रिलला सत्तरीच्या वेशीवर गती मालिकेत आणि सुधीर फडके संगीतबद्ध केलेला अजमार अजरामर गीत रामायणाचा अर्थात काव्य नव्हे अमृत संचय सादर करते लेखक मुकुंद सराफ. तसेच पुढील कार्यक्रम ठरले नाही पण नक्की होणार आहेत. पुढील वर्षात रवींद्र पिंगे, कवी ग्रेस, पु ल देशपांडे यांच्या साहित्यावर आधारित कार्यक्रम करण्याची योजना आहे. तसेच रविराज गंधे, विजयराज बोधनकर, पराग लिमये असे मान्यवर अंधेरी वाचन कट्ट्यावर येण्यात उत्सुकता दर्शवली आहे. अंधेरी वाचन कट्ट्याचे वैशिष्ट्य वैशिष्ट्य एकच आहे की ते येणारे कलाकार नंतर मी पुन्हा येईन, मी पुन्हा येईन असे आम्हाला सांगत असतात. सरते शेवटी एकच सांगतो, आम्हाला उगाच भाऊबंदी नको आहे, दर्दी प्रेक्षक हवे असतात, त्याच्यासाठीच हा सगळा अट्टाहास आहे. आता स्मिता पांडेला सांगतो आढावा आणि धन्यवाद.
मी काय बोलू, एवढ्या महान ताईंनी एवढं सगळं काय बोलावं, म्हणजे ऑफकोर्स आभार आहेच मॅडम, पण आज खरंच मला आज बोलताना इतकं भरून येते खरं तर, कारण मॅडम ताई तुम्हाला आम्ही मी जास्त करून टीव्हीवर पाहिले, एकदा फक्त पार्ल्याला सुधीर काळजे यांच्याबरोबर तुमचा दिवाळीचा कार्यक्रम मी पाहिला आणि आज प्रत्यक्ष इतक्या जवळ तुम्हाला आम्ही माझ्यासारखे बरेच असतील जे पहिल्यांदा बघतायत, त्यामुळे मी जरा आतून मला फार छान वाटतंय आणि त्याबरोबर खूप गैरवरून पण येत आहे. प्रसंग प्रसंग अवधान म्हणतो आपण निवेदक म्हणून ताईंनी आता आपल्याला बरेच उदाहरणं दिली. म्हणजे निवेदक म्हणून आपण आजकाल जे बघतो की वाचतो बोलतो, पण अभ्यासपूर्ण जे वाचणं असतं तेच नुसतं सादर करत नसतं, तर त्याबरोबरीने प्रसंग म्हणजे स्टेजवर आपण असतो त्यावेळी काय घडतंय, त्या परिस्थितीला कसं तोंड द्यायचंय, कार्यक्रम कसा आपल्या याच्यामध्ये न्यायचा आहे, हे जे आहे ते अनुभव, अभ्यास आणि तुमच्यासारख्या मंडळींकडनंच ते शक्य आहे. त्यातनं घ्यायचं म्हणजे आम्ही लोकांनी थोडाफार समजलंय की अभ्यास करून आणि ते सर्वांसमोर मांडता यावं, ज्या व्यक्तीबद्दल आपण बोलणार आहोत किंवा ज्या विषयी आपण बोलणार आहोत त्याचा अभ्यास पूर्ण केल्यानंतरच ते आपल्याला व्यवस्थित मांडता येतं, हे आम्हाला थोडंफार समजलं. आणि बरेच उदाहरणं तुम्ही दिलीत, दिग्गजांबरोबर जे तुमचे जे काही मुलाखती झाल्या, तुमचे तुम्ही छान वेळ घालवला त्याबद्दल अनुभव ऐकून पण आम्हाला खूप छान वाटलं. आणि तुमचा विनोदी आणि हजर जबाबी हे आता तुम्ही आम्हाला दिलं शेवटी शेवटी की इकडे महिला जास्त आहेत म्हणून पुरुषांसाठी पण तुम्ही छान अगदी त्याच वेळी एक छान विनोद दिला. तर मला वाटतं आज अंधेरी वाचन कट्ट्याला तुम्ही तुमचा अमूल्य वेळ दिलात मंगलाताई, इथे आलात, आम्हाला समोरासमोर मनोमनी हा विषय तुम्ही सादर केलात, त्याबद्दल कट्ट्यातर्फे मी तुमचे खूप खूप आभार मानते. आणि परत तुम्ही यावेत हे आम्हाला खरंच सारखं वाटतच राहणार आहे, पण अर्थात तुमची सोय आणि तुमचं सगळं बघून तुम्ही नक्की यावं ही आम्ही तुम्हाला आमंत्रणही देतो. त्यामुळे प्लीज मला वाटतं कट्ट्यातर्फे तुमचे परत एकदा आम्ही आभार मानतो. धन्यवाद.
आमच्या एक सभासद आहेत, त्यांना तुमच्याबद्दल काहीतरी सांगायचं आहे. या.
माझी आणि मंगलाताईंची ओळख ही सत्तेचाळीस वर्षापूर्वीची आहे. त्या अंधेरीला राहत होत्या, मी लग्न होऊन सांताक्रूजला राहायला आले आणि त्यानंतर आम्ही एकाच गाडीमध्ये असायचो. त्या अंधेरीला चढायच्या आणि पूर्ण डबा म्हणजे ट्रेनमध्ये कसं असायचं, आपल्या सगळ्या मैत्रिणींचं एक घरकुल तयार व्हायचं. त्या घरकुलामध्ये माझ्या बरोबर मंगलाताई आणखी पण रेल्वेतल्या, सचिवालयमधल्या, बँकेतल्या, प्रायव्हेट कंपनीतल्या सगळ्या बायका असायच्या आणि एक आमचं कुटुंब असं जमलं होतं. तर त्या ट्रेनला मी पण असायची, मी सांताक्रूजला चढायची. पण त्यानंतर वर्षांनी मी गरोदर राहिले, तर मला गरोदरपणे म्हणजे आता ट्रेनमध्ये चढल्यानंतर जागा मिळणं फार कठीण असतं आणि त्यावेळेला असं कोण बघतं, बगीच्यात बसायला देतं, ही गोष्ट वेगळी. पण माझ्या ग्रुपमध्ये, आमच्या ग्रुपमध्ये मंगलाताई आणखीन बाकीच्या सगळ्या असायच्या. पण त्यांना मी ह्या माझी कंडिशन कळल्यानंतर जवळजवळ चार महिने सतत मला मंगलाताईंनी आपल्या मांडीवरून अंधेरी ते चर्चगेट प्रवास केलेला आहे. आणि हा अनुभव मी कित्येक वर्ष कुठे कुठे बोलीन अशी माझी फार इच्छा होती. पण एकदा संजय उपाध्येच्या प्रोग्रामला मी त्यांची ओळख दाखवली मला, मला त्यांनी ओळखलं पण, पण त्याच्यानंतर मला काही अशी संधी मिळाली नाही. त्याच्यामुळे म्हटलं आता हा चान्स सोडायचा नाही. पुरंदरे सरांनी पण मला ही संधी दिली, त्यांची मी आभारी आहे. आणि तुम्ही हा माझा मनोगत मनापासून ऐकलं त्याबद्दल मी तुमची पण आभारी आहे. तर त्यांच्यासाठी मी एक छोटीशी भेट आणली, ती त्यांनी ती स्वीकारावी.
तुमच्याबरोबर जे माझ्या मांडीवर बसले ते आता काय करतायत तेवढं
माझे सत्तेचाळीस वर्षाचे आहेत आणि स्वतः आर्ट डायरेक्टर आहे.
क्या बात है, अरे आवडेल मला त्याचा फोटो बघायला.
आवडेल असेल तर दाखवते नक्की.
कधी कार्यक्रम असला तर त्याला नक्की या, कारण शेवटी पुढे कथा आहेत त्यांची.
एक मिनिट, अंजली गोखले आता आपलं मान पाकिट.
अच्छा, अच्छा, अरे वा.
आता तुम्हाला काय विचारायचं असेल ते विचारा.
मनोहर पर्रीकरांचं ते थोडं सांगणार होत्या.
माझ्याकडे वेळ नव्हता म्हणून मी मनोहर पर्रीकरांबद्दल सांगितलं नाही, कारण मनोहर पर्रीकरांची माझी ओळख ही गोव्यात अनेक कार्यक्रम करत असताना झालेली. गोव्यात आपल्याकडे मी त्यावेळेला जवळजवळ प्रत्येक कार्यक्रमाचं सूत्रसंचालन करत होते आणि आपल्याकडे मुख्यमंत्र्यांचाच नव्हे तर मंत्र्यांचा एक गणवेश आहे बघा, ते असे ह्याचे फोटो म्हणजे कपडे असतात त्यांचे कडक केसरीतले, आणि तेच तोच गणवेश सोकॉल्ड बघायची सवय असलेले. आणि मी मनोहर पर्रीकरांचा ते मुख्यमंत्री असताना कार्यक्रम करत होते गोव्यात आणि मला मुख्यमंत्री कुठे आहेत ते कळेच ना. कोकणीमध्ये लोक मला सांगत होती की ताई भाई आले हा, भाई आले हा, तर ते भाई बोलणं हे सुद्धा मला खूप वेगळं वाटायचं. पण नंतर पाहिलं तर चमकदार डोळ्यांची बुशर्ट घातलेली आणि खाकी रंगाची पॅन्ट आणि पायातल्या सँडल्स आणि असं असं बुद्धिमान माणसासारखं बघणं, म्हटलं हेच बहुतेक मुख्यमंत्री असतील. एक दिवशी त्यांच्याबद्दल बोलताना आदल्या दिवशी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री विलासराव पाटील, विलासराव देशमुख यांच्याबद्दल बोलले होते, दुसऱ्या दिवशी गोव्याचे मुख्यमंत्री. तर बोलत असताना महाराष्ट्राचे सन्माननीय मुख्यमंत्री असं चुकून, माझ्या हातून अशी चूक होत नाही, त्या दिवशी झाली, ताबडतोब मी ती सुधारून घेतली आणि त्यांना म्हटलं की नियती काहीतरी वेगळा संकेत देते म्हणून माझ्या तोंडून हे असे शब्द बाहेर पडले. गोव्याच्या सीमारेषा तुम्हाला आता बांधून ठेवू शकणार नाही आणि भारताच्या सीमा तुम्हाला आता बोलवत आहेत असं मला वाटतंय, त्यामुळे माझ्याकडनं महाराष्ट्र असं म्हटलं गेलं आणि महाराष्ट्राशी तुमचा तर जवळचा संबंध आहे. हो म्हणाले, तुम्ही लोक हुशार आहात, आपलं सगळं सावरून घेता. त्याच्यानंतर त्यांचं मुख्यमंत्री पद गेलं, ते विरोधी पक्ष नेते आले, नेते झाले. दोन हजार सहा पर्यंत मी त्यांचे कार्यक्रम करत होते, त्यांच्याबद्दल ऐकत होते. म्हणजे टॅक्सीत बसली, हा ब्रिज स्वतः आमच्या मुख्यमंत्र्यांनी भाईनी बांधला, हा भाईनी मुख्यमंत्री नाही भाईनी बांधला, भाई इकडे तोंडात पाव खायला भाई इकडे येतात. तर भाई नावाचा एक रॉबिन हुड माझ्या मनामध्ये त्याची एक प्रतिमा तयार झाली आणि मी एकदा कार्यक्रमात त्यांना रॉबिन हुड म्हणाले, तशी उठले आणि मला म्हणाले, अहो रॉबिन हुड हा गरिबां म्हणजे श्रीमंतांना लुटून त्यांचा पैसा गरिबांकडे देत होता. म्हटले इन अ वे तुम्ही पण तेच करता आहात, श्रीमंतांचा पैसा जरी तुम्ही लुटत नसला तरी अवाजवी पैसा त्यांच्याकडे जाऊ नये म्हणून तुम्ही हे करताय ना.
आणि गरिबांना गरिबांसाठी ज्या योजना करता आहात, म्हटलं मला रॉबिनहुडच वाटलं तुम्ही, त्यावेळी बाई काही ऐकणार नाही असं वाटलं त्यांना. त्याच्यानंतर मी त्यांना विचारलं, तो दिवस होता वीस ऑगस्ट दोन हजार सहा. मी त्यांना म्हटलं मला तुमच्यावर पुस्तक लिहायचं. मला म्हणाले कोणालाही परवानगी दिली नसती पण तुला तुम्हाला मी देते, तुम्हाला घाई किती आहे? म्हटलं अजिबात घाई नाही, तुमचं आयुष्य कसं कसं जात आहे ते मी पाहणार आणि मी लिहिणार आहे तुमच्यावर. त्यांना ते भयंकर आवडलं. नोव्हा गोवा नावाचं एक हॉटेल होतं तिकडे, ते त्यांच्या मित्राचं होतं पणजीला. तर आमची बहुतेक व्यवस्था त्या नोव्हा गोवामध्ये असायची, म्हणजे मोडकळीला आलेली संस्था असतात तसंच ते होतं, परवडायचं त्यावेळी ते, आणि तिथलं जेवण आम्हाला चालायचं. त्यामुळे तिथे व्यवस्था. मग ते सांगून ठेवायचे की त्या मंगलाताईंची जी खोली आहे किंवा रूम आहे ती कंटिन्यू ठेवा, कारण मी येणार आहे कार्यक्रम. त्यांची जी कॉन्फरन्स रूम असते त्यात आम्ही बसायचो आणि एक दोन किंवा तीन वेळा आम्ही त्या त्यांच्या कॉन्फरन्स रूममध्ये बसलो आणि जवळजवळ बेचाळीस पानांचा ऐवज त्यांनी मला त्यावेळी दिला. मला एवढंही म्हणाले, मला माझ्या बायकोबद्दल बोलायचंय, पण ते मला मला सगळं सांगायचंय, माझी चूक सांगायची आहे, मग त्या आमचं आमचं नातं सांगायचंय, माझं जीवन सांगायचंय, पण मला ना मोकळं व्हायला वेळ द्या. म्हणलं सर वेळच वेळ, बरं कुठल्याही बाईच्या चेहऱ्याकडे बघायचं नाही असा त्यांचा एक अलिखित नियम होता. तर ते असे खाली मान घालायचे आणि नंतर एकदम वरती बघायचे आणि असं तिरकस उपरोधिक असं कुणाला तरी काहीतरी बोलायचं. ती त्यांची स्टाईल होती. एकदाही आकडेवारी बघायला पर्रीकरांनी आपल्या डायरी फोन उघडलाय असं कधी नाही. इतकी आकडेवारी तोंडावर. गोव्याचे खऱ्या अर्थाने शिल्पकार जर कोणी असतील तर दयानंद बांदोडकरांच्या नंतर एका वेगळ्या नजरेनं गोव्याकडे बघणारे पर्रीकर. पर्रीकरांची साठी ज्यावेळेला हा त्यावेळेला माझ्याही अंगामध्ये वेळपटपणा होता. एक दिवशी त्यांनी मला वेळ दिला आणि ते आले नाही. त्यानंतर मी त्यांना संध्याकाळी फोन केला, म्हटलं आज संपूर्ण दिवस मी हॉटेलमध्ये तुमची वाट बघते, तुम्ही मोठे आहात हे खरं आहे, पण मी सुद्धा कामाचीच बाई आहे. मला म्हटलं तुम्ही वेळ दिला आणि आलं नाही आला नाही हे मला आवडलं नाही. ते मला उलट उत्तर देऊ शकत होते, तसा त्यांचा स्वभाव होता, त्यांनी मला दिलं नाही. त्यांनी संपूर्णपणे माझी चूक आहे असं म्हटलं आणि त्या प्रसंगाने आम्ही अधिक जवळ आलो. ज्यावेळेला विरोधी पक्ष नेत्यांच्या त्यांच्या कक्षाच्या समोर जाऊन मी बसले होते त्यावेळेला ते फक्त चहा मागवतात काळा हे मी पाहिलं आणि जेवणाच्या वेळेला जेवत नाहीये. त्यावेळेला मी त्यांना स्ट्रेट जाऊन सांगितलं, म्हटलं भाई तुम्ही एक गोष्ट चुकीची करताय, जेवायच्या वेळेला तुम्ही जेवत नाही आहात, काही खातही नाही आहात आणि तुम्हाला डायबेटीस आहे, हे तुम्ही बरोबर करत नाही, या जे काही तुमचं कॉफी किंवा चहा जे काही काळं पिणं चाललेलं आहे, दिस is not fair. म्हटलं मला भयंकर त्रास होतो याचा, म्हणून मी तुम्हाला ते असे नुसतेच बघत राहिले, काही बोलले. नेहमीच ताबा घेतला आणि मला त्यांचं पुस्तक लिहायला मिळालं नाही. चाळीस पानं तशीच राहिली, ती डायरी तशीच राहिली.
आणि आता हे पुस्तक आपल्या हातनं गेलं असं मी समजले. त्यानंतर ते भारताचे संरक्षण मंत्री झाले. तेव्हा त्यांना भेटायला म्हणून मी त्यांच्या गोव्याच्या ऑफिसमध्ये गेले आणि त्यांचं अभिनंदन करताना मला प्रचंड असं म्हणजे रडायलाच आलं. म्हटलं खूप चांगलं पुस्तक आपण लिहिणार होतो भाई, पण तुम्ही मला वेळ दिला नाहीत म्हणून मला लिहिता आलं नाही. तर ते इतके क्षमाप्रार्थी झाले आणि मला माहिती आहे, मला माहिती आहे ग असं म्हणाले आणि नंतर मला माहिती आहे हो असं म्हणाले. म्हणाले पण तुम्ही ना माझ्या भाषणांच्या ध्वनिफिती ऐकत जा. म्हटलं त्यात काय ऐकायचं, एक तर तुम्ही गोव्याच्या भाषेत बोलता, सगळं कळत नाही. दुसरी गोष्ट म्हणजे संथपणे बोलायला सुरुवात करता आणि नंतर तुम्ही ते असा राणा भीमदेवी थाटामध्ये बोलता. पण म्हटलं सगळं कळत नाही, त्याच्यावर तुम्ही काय पुस्तक लिहिणार, तुम्ही मुलाखत द्यायला पाहिजे. संभाषण तिकडेच अर्धवट राहिलं. त्याच्यानंतर त्यांच्या मोबाईलवर one three one three one two one two असे त्यांच्या मोबाईलचे शेवटचे चार अक्षर आहेत. आता त्या मोबाईलला मला म्हणजे हेही करावंसं वाटत नाही, पण त्यावेळेला त्यांना बरं नव्हतं आणि असाध्य अशा कॅन्सरने आजारी होते. त्यावेळेला मला माहित होतं की त्यांच्यापर्यंत जात नाहीये, पण मी त्या देवाशीच बोलत होते. मी त्यांना असं लिहून कळवत होते की भाई तुम्ही नक्की बरे होणार आहात, तुमची जिद्द अशी आहे की तुम्ही यातनं बाहेर पडणार आणि आपण पुस्तक लिहू. नंतर मला असं वाटलं की पुस्तकाची काय गोष्टी करते मी, भाई तुम्ही नक्की बरे व्हा, लवकर बरे व्हा, एवढंच लिहून मी त्यांना कळवायचे. अंतराळात अक्षरं जातात तशी जायची. भाई गेले गेले त्या दिवशी माझ्या घरात बसून मी रडले. गेलं आपल्या हातनं सगळंच गेलं असं वाटलं. तेवढ्यात गोव्याच्या एका माझ्या मैत्रिणीचा फोन आला. मला म्हणाली तुझ्याकडे चाळीस पानांची मुलाखत आहे भाईंची, तू का फुकट घालवतेस तुझं, तू ये गोव्याला, बघ कुठे पैशाची काही व्यवस्था होत असेल तर जाण्या येण्याची व्यवस्था व्हायला पाहिजे, पण पुस्तक सोडू नकोस. डोळे पुसले. दुसऱ्या दिवशी बीजेपी गोवा त्यांना फोन केला, म्हणलं मला भाईंवर लिहायचंय, तुमची गोव्यातली माणसं लिहितील त्याच्यापेक्षा मी वेगळ्या अँगलनी लिहिणार आहे. तेव्हा म्हटलं मला एवढंच आहे की मी माझ्या पैशाने कायम येऊ नाही शकत किंवा मी दिल्लीला अशी जाऊ शकत नाही. बीजेपी गोव्या का गोवा कार्यकारिणी माझ्या विमानाचा खर्च करेल का, तर मला एकदम साध्या शाकाहारी हॉटेलमध्ये तुम्ही मला ठेवा, मला चालेल, पण हा खर्च तुम्हाला करायला लागेल. एका क्षणात त्यांचा फोन आला की ताई असं तुम्ही विचारायची काही गरजच नाहीये, तुम्ही या आणि लिहायला लागा. आणि त्यानंतर मनोहर पर्रीकर आणि त्यांनी गोव्यावर केलेली जादू आणि महाराष्ट्रभर नाही जगभर पसरलेल्या मंडळींनी मला आपण होऊन नुसतं फोन केला की मुलाखत द्यायचे. I I टीतले पर्रीकर वेगळे, त्याच्यानंतर डी आर डी ओ मधले पर्रीकर वेगळे, संरक्षण मंत्री आपला तीन साडेतीन हजाराचा मोबाईल वापरत होता ज्याला व्हॉट्सअप नव्हता.
एका वेळेला वडील आणि संरक्षण मंत्री अशी भूमिका गाजवत होता. धाकटा मुलगा मीटिंग महत्वाची चालू असताना बत्तीस वेळा त्यांना फोन करायचा, ते बाहेर यायचे, लोकांना सांगायचे, पाहिलं पोराचा बत्तीस वेळा फोन आहे, नक्की तो कशात तरी प्रॉब्लेम मध्ये आहे. आता मला जरी इथे आणीबाणी असली तरी मला जायला पाहिजे, रात्रीच्या फ्लाईटनी ते जायचे, चार्टर फ्लाईटनी नाही. त्यामुळे आता चार्टर फ्लाईटनी जाणाऱ्या माणसांच्या बद्दल माझ्या मनामध्ये एक चीड येते की ज्यांना इतकी गरज होती त्यांनी सुद्धा साध्या फ्लाईटनी यायचे, जायचे, मुलाला सांभाळायचे, समजावायचे, ते तळलेले मासे घेऊन यायचे आणि इकडे राहायचे. त्यांच्या बरोबर आलेले त्यांचे शिलेदार त्यांना सांगायचे, सरकारचा एक पैसा आपण घ्यायचा नाहीये, एकही सरकारची सोय आपण घ्यायची नाही, जेवढी आपल्याला मुकरर आहे तेवढी. असा हा माणूस हडसन नदीच्या काठच्या हॉस्पिटलमध्ये आपल्या आता आयुष्यातले शेवटचे दिवस आहेत हे त्यांना माहिती आहे, आणि तरी ते म्हणतात की ने मजसीने परत मातृभूमीला सागरा प्राण तळमळला, असे सावरकर मला आज कळतायत असं मुलाला सांगणारे असे मनोहर पर्रीकर. तीन हजार रुपयाचा मोबाईल वापरणारे पर्रीकर, काम न करणाऱ्या सगळ्या संरक्षण खात्याला कामाला लावणारे पर्रीकर, कोणाचा किती सहभाग आहे ते माझ्यासारख्या सामान्य माणसाला कळणार नाही. पण जो उरीचा हल्ला झाला त्या उरीच्या हल्ल्याचं कम्प्लीट प्लॅनिंग डोभाल यांच्याबरोबर आपल्या पर्रीकरांचं आहे, आणि हे सगळं त्यांनी केलं. फक्त त्यांना गोवा प्रिय होतं म्हणून ते सारखे गोव्याला यायला लागले. आयुष्यातले त्यांचे अनेक निर्णय चुकीचे ठरले. उदाहरणार्थ गोव्यातल्या नालायक फुटबॉलपटूंना त्यांनी भरपूर पैसा खर्च करून पाठवून पाठवलं त्यांनी त्या फुटबॉलच्या विश्वकपला कपासाठी. ते त्यांचं चुकलं, त्यात ती त्यांची अगतिकता होती. पण ज्या वेळेला पुस्तक लिहित होते आणि पुस्तक होत आलं त्यावेळेला एक दिवशी एका फोटोग्राफरला फोन केला. अरे म्हटलं मला नाईक त्याचं नाव, म्हटलं मला देशील का रे फोटो? मला म्हणाला आमच्या भाईंचं काम करताय, तुम्हाला फोटो देणार नाही तर कोणाला? म्हटलं तुमचे पैसे किती असतील, मला जेवढे जमतील तेवढे मी देईन. पैसे कोण हो, तुम्ही फक्त हे करा, तुम्ही बोला, तुम्हाला देतो. आणि मग मला म्हणाला तुमचं पुस्तक वेगळं करायचंय का ताई? मग पर्रीकरांचं चौथ्या दर्जाचं जे सगळं सैन्य होतं ना त्यांच्याशी तुम्ही बोला. आणि एक दिवशी गोव्याच्या माझ्या हॉटेलमध्ये बारा ते तेरा माणसं, त्यात दोन अंगरक्षक, दोन त्यांचे स्वीय सहाय्यक, त्याच्यानंतर तीन लोकांनी ज्यांना शेवटच्या क्षणापर्यंत त्यांना सांभाळलं आणि एक त्यांचा ड्रायव्हर, अशी सगळी माणसं माझ्याकडे आली. ड्रायव्हरने म्हटलं त्यांचं आवडतं गाणं कोणतं? ऋणानुबंधांच्या जिथून पडल्या गाठी भेटीत तुष्टता मोठी. खूप म्हणायचं ऐकायचे गाणं. मग म्हटलं तुझं आणि त्यांचे संबंध कसे होते?
तर म्हणे त्यांच्याबरोबर गाडीमध्ये अहमहिकेने बसणारी माणसं त्यांना काहीतरी सांगायचं असायचं, तेव्हा ते त्यांना सांगायचे, ड्रायव्हर समोरच बोला, ठार बहिरा येतो. ड्रायव्हर हा मागच्या बाजूला जाऊन उभा राहायचा आणि कोण काय बोलताय त्यांच्याविषयी हे त्यांना नंतर सांगायचा. एक दिवशी ड्रायव्हर ते पुन्हा मुख्यमंत्री झाल्यानंतर त्यांच्यावर चिडला होता. माझा राजीनामा घे भाई असं म्हणाला. त्यावेळेला त्यांना राजीनामा घ्यायचा नव्हता ड्रायव्हरचा. त्यांनी त्याला कोपऱ्यामध्ये सव्वा तास उभं करून ठेवलं होतं. भाई माझा एवढंच बोलू दिलं, आपलं काम केलं, फाईल अशी मिटली, त्याच्याकडे बघितलं, जेव्हा मी रिटायर तेव्हा तू रिटायर, परत बोलायचं नाही. ज्या वेळेला त्यांचा संपूर्ण एक नंबर आणि दोन नंबर ज्याला म्हणतो की आपले आपल्या जीवनातल्या ते सर्वात महत्वाच्या गोष्टी, त्याच त्यांच्या गोष्टी नियंत्रणाच्या बाहेर गेल्या होत्या. पण देवानी त्यांना इतकी मानसिक ताकद दिली होती की एका लग्नासाठी म्हणून त्यांचा तो जो त्यांचं सगळं करणारा मुलगा गेला, तर त्यांनी त्याला फोन करून विचारलं, यायला किती वेळ लागेल रे तुला? तर तो म्हणाला, भाई मी जेवत पण नाहीये, मी लगेच येतोय, मला पस्तीस मिनिटं लागतील. पस्तीस मिनिटं त्यांनी आपला देहधर्म रोखून धरला होता जाण्याच्या एक आठवडा आधी. खूप गोष्टी आहेत. मी तुमच्या वाचन कट्ट्याला जर नसेल पुस्तक तर मी तुम्हाला मनोहर पर्रिकरांचं पुस्तक देते. मी ते कमवण्यासाठी केलेलंच नाहीये, पण लोकांनी त्याच्या तीन आवृत्त्या या आपल्या स्वतःच्या संग्रही ठेवलेल्या आहेत. आणि ज्या वेळेला शेवटच्या क्षणाला अटल सेतूचं उद्घाटन झालं त्यावेळेला दोन दिवस आधी याच्यावरून चढायची प्रॅक्टिस करत होते. अंगामध्ये त्राण नव्हतं, मूत्राची पिशवी इकडे होती आणि इतकी औषधं आणि इंजेक्शन लावलेली आणि असं पाप्याचे पिता झालेले पर्रीकर राष्ट्रगीतासाठी उभं राहायचं म्हणून तिकडून चढायचा प्रयत्न करत होते आणि नेमकं राष्ट्रगीत सादर करणाऱ्या माणसांनी सगळी कडवी घेतली आणि सगळी कडवी घेतल्यामुळे त्यांना उभंही राहता येत नव्हतं, पण मानसिक ताकद वापरून शेवटच्या क्षणाला असं धरून असे उभे होते ते. त्यानंतर बसले आणि नितीन गडकरींना म्हणाले, हे काम जर अपूर्ण राहिलं असतं तर मला देवाने शांती दिली नसती. त्या दिवशी आलेले एक आध्यात्मिक गृहस्थ त्यांना म्हणाले, तुमचा कार्यभाग संपलेला आहे, तुम्ही आता इथं मन ठेवू नका, पूर्ण निसंग व्हा आणि तुम्ही आता निघा. मी तुम्हाला सांगतो की तुम्ही आता निघा, ही काळजी तुमच्या डोक्याची संपणार नाही, आनंदाने निघा. त्यांनी त्यांच्या अंगावरून हात फिरवायला सुरुवात केली, शांत झोपले आणि दुसऱ्या दिवशी त्याच शांतपणे ते आपल्यातून निघून गेले. असा महा गोव्याचा मुख्यमंत्री हा माझा थोडासा मित्र होता. वयाची थोडीशी वडीलकी माझ्याकडे होती,
त्याने मी त्यांच्याशी अगदी भांडत भांडत बोलायचे, पण त्यांना माझं मन कळलं आणि म्हणून त्यांचं मन पुस्तकामध्ये मला कळलं असं मी म्हणेन. थोडं जास्त वेळ घेतला पण म्हणूनच मी त्या विषयाला हात लावलेला नव्हता. आणि एक गोष्ट सांगते तुम्हाला आता की पर्रीकर ज्या वेळेला गेले त्याच्यानंतर मी मेघालयच्या एका अगदी जंगलामध्ये होते आणि माणसं ना ते प्लांचेट वगैरे करतात बघा, तसं ते प्लांचेट करायला लागले होते. मला त्यात सहभागी व्हायचं नव्हतं, पण मी आता आता नाही.